वणी पोलीस स्टेशन व पोलीस वाहतूक शाखा वणीच्या निष्क्रियतेच्या विरोधात रामनवमी समिती मैदानात उतरली असून वणी शहरात बेधुंद टू व्हीलर चालविणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, वणी शहरातील अवैध वाहतूक बंद करण्यात यावी, वणी शहरात चिडीमारीवर नियंत्रण ठेवण्यात यावे, वणी शहरातील अवैध धंदे बंद करण्यात यावे, यासह इतर मागण्यांना घेऊन रामनवमी समितीचे अध्यक्ष रवी बेलूरकर यांनी पत्रकार परिषद घेतली व प्रशासनाला 7 दिवसाचा अल्टिमेटम दिला आणि वेळ पडल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा रवी बेलूरकर यांनी पत्रकार परिषदेतून दिला. या पत्रकार परिषदेला रामनवमी समितीचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
25 तारखेला परवा एक नुकताच ॲक्सिडेंटची घटना झाली. नागोरावजी आवारी त्यांचा बाईक सवारनी त्यांना उडवलं आणि जागीच पडल्यामुळे त्यांना अतिशय डोक्याला मार लागला आणि मग डोळा हॉस्पिटलमधून नेऊन नागपूरला नेण्यात आलं आणि त्यांचा देहांत झाला. महिन्याभरामध्ये ही 4 घटना मी माझ्या डोळ्यासमोर बघत आहे. मनाला अतिशय दुःख वाटलं. या वणी शहरामध्ये पोलीस प्रशासन, वाहतूक शाखा असो, पोलीस विभाग असो या SDO विभाग असो, यांचं नियंत्रण या वणी शहरामध्ये, वणी भागावर राहिलेलं नाही. म्हणून रामनवमी समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष या नात्याने आणि सर्व सदस्य, पोलीस प्रशासनाने या सगळ्या चिडीमारी करणे असेल, टू व्हीलर मोठ्या प्रमाणात चालवणे असेल, वणीमधील विविध अवैध धंद्यासंदर्भात वाढलेली डेअरिंग असेल, घरफोडी असेल, चिडीमारीचे प्रकार असतील, हे अनेक राजरोसपणे चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे थांबण्यासाठी आम्ही पोलीस विभागाला, आम्ही या वणी विभागाला एक निवेदन देणार आहे आणि आंदोलनाची भूमिका भविष्यामध्ये घेणार आहे. तत्पूर्वी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण यावर कुठेतरी कारवाई करावी. या वणीतील चाललेले अवैध धंदे असतील, चिडीमारी असतील, मोठ्या प्रमाणात टू व्हीलर चालवणाऱ्याची संख्या असेल, याने जे नुकसान होत आहे हे कुठं थांबवलं पाहिजे, हीच भूमिका आणि भावना आमची आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.